नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी नामदार आठवले साहेब यांच्या बीड येथे झालेल्या सत्कार सोहळ्याची. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले यांची केंद्रीय सामाजिक व न्याय राज्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा वर्णी लागल्याबद्दल बीड रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बीड जिल्हा अध्यक्ष पप्पूजी कागदे यांच्या अध्यक्षतेखाली भव्य सत्कार करण्यात आला. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषाला अभिवादन करून आज या बीड नगरीमध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या तिसऱ्यांदा मंत्रिपदावर वर्णी लागल्याबद्दल हा ऐतिहासिक सोहळा आपण आयोजन केलेला आहे. या सत्कार समारोहाला उपस्थित असलेले या देशाचे नेते माननीय रामदासजी आठवले साहेब.
अतिशय सुंदर गीत या ठिकाणी झालेलं आहे आणि विनंती करतो की हा कार्यक्रम NDM Maharashtra news या चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. संपादक धैर्यशील ढगे या ठिकाणी त्याचं लाईव्ह प्रक्षेपण करत आहेत आणि रॅलीला सुरुवात होत आहे. पुरुषांना विनंती करतो आपण की आपण राजुरी वेशीकडे जावं, महिलांनी.
बीडला आहे नीड, पप्पू कागदेची बीडला आहे नीड, म्हणून तिथं जमलेली आहे एवढी भीड. या देशामध्ये लागलेली आहे विषमतेची कीड. या देशामध्ये काही ठिकाणी लागलेल्या विषमतेची कीड उखडून टाकणार आहे पप्पू कागदेचा जिल्हा बीड. मैंने तो जगाई है गांव गांव की नार, मैंने तो जगाई है गांव गांव की नार, इसलिए मुझे मिल गया इतना बड़ा हार, क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार.
क्योंकि मैं मंत्री बना हूं तीसरी बार, अब मैं मंत्री बनता रहूंगा बार बार. राहुल गांधी की होती रहेगी हार हार हार, फिर मैं क्यों नहीं मंत्री बनूंगा बार बार बार. कोई बदल नहीं सकते मेरे बाबा का संविधान, कोई बदल नहीं सकते बाबा का संविधान, जो बदलेगा उसकी हम ले लेंगे जान. हम लेते हैं भारत माता की आन, हम लेते हैं भारत माता की आन, क्योंकि हमें बढ़ानी है बाबा के संविधान की शान. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर या महामानवांचं स्मरण करून आज या ठिकाणी पप्पू कागदे, युवकांचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे बीड जिल्ह्याचे लाडके नेते यांनी अत्यंत भव्य भव्य दिव्य असा सत्कार सोहळा आज या ठिकाणी ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी माझे सत्कार झाले, पण आजचा जो सत्कार आहे हा सत्कार आगळा वेगळा अशा पद्धतीचा सत्कार मला वाटला. पप्पू कागदेंनी गावागावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा त्या ठिकाणी सुरू केली. असेल, कटकरे असेल, ओबीसी असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, आम्ही सर्व समाजाला न्याय देण्यासाठी काम करणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला भारत म्हणजे 140 कोटी लोकांचा इंडिया भारत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस, राहुल गांधी सगळ्यांनी फार मोठ्या पद्धतीच्या चर्चा केल्या. संविधान बदलणार, संविधान बदलणार, पण मी सांगतो की संविधान अशा पद्धतीनं कोणालाच बदलता येणार नाही. कोणाच्या बापाचा बाप जरी आला, कुणाच्या बापाचा बाप जरी आला तर तो ढगात गेला, पण संविधान बदलणार नाही.
आपणाला काम करायचं आहे समाजासाठी, समाजासाठी काम करायचं आहे, गोरगरिबांसाठी काम करायचं आहे, उपाशी तापाशी माणसाला पोटभर खायला द्यायचं आहे, ज्याच्या अंगावर कपडा नाही त्याला कपडा कसा मिळेल याचा प्रयत्न करायचा आहे, ज्याला शिक्षण नाही त्याला कसं शिक्षण मिळेल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. भारतीय दलित पॅंथर पासून या जिल्ह्याशी माझा जवळचा संबंध आहे. मुंबईमध्ये राहणारे बीड जिल्ह्याचे लोक मोठ्या ताकदीनं माझ्या पाठीशी उभे राहिले. मराठवाड्याचे लोक त्या दुष्काळामध्ये ज्या वेळेला मुंबईला आले, मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळ पडला, माणसाला खायला मिळेना, पाणी नाही, जेवण नाही, अशा पद्धतीची परिस्थिती त्या काळात होती. आणि मराठवाड्यातली माणसं पुणे मुंबईला मोठ्या संख्येने आली. पॅंथरची मुवमेंट ज्यावेळेला मी सुरू केली होती त्यावेळेला मुंबईने सुद्धा माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहून मला पाठबळ दिलं. मराठवाड्याने मोठी ताकद दिली. नामांतराच्या लढ्यामध्ये आपण मोठ्या संख्येनं सामील झाला. मला मिळालं बळ, मराठवाड्यानं मला दिलं बळ, म्हणून माझी महाराष्ट्रात कोणी काढली नाही कळ. आमची कळ काढणं एवढं सोपं काम नाही. आम्ही शांत बसणारे लोक आहोत, अपमान सहन करणारे लोक आम्ही आहोत, पण बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, दलितांवरचा अन्याय अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. अरे आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आम्ही केली सर्वात अगोदर. आज मराठा समाजाचे नेते आज जागे झालेले आहेत. आम्हाला आरक्षण नको अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला होती. त्यावेळेला या पट्ट्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची मागणी केलेली होती. मंडल आयोगासाठी आम्ही सातत्यानं मोर्चे काढले आणि गोपीनाथ मुंडेंसारखा नेता, प्रमोद महाजन यांच्यासारखा नेता नामांतराच्या लढ्यामध्ये आमच्या पाठीशी उभे राहिले. नामांतराच्या लढ्यामध्ये गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन आमच्यासोबत जेलमध्ये होते. नामांतरासाठी बीजेपीचा त्या काळामध्ये पूर्णपणे पाठिंबा होता. आज आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर, माननीय एकनाथ शिंदेच्या सोबत, अजितदादांच्या सोबत आम्ही आहोत. प्रामाणिकपणाने आम्ही तुमच्या सोबत आहोत. आमची किंमत झालेली नाही कमी, आमची किंमत झालेली नाही कमी. तुम्हाला सत्तेवर बसवण्याची देतो मी तुम्हाला हमी.
माझा समाज तुमच्या पाठीशी आहे, पण आपण सुद्धा आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे. पप्पू कागदेंसाठी केजची जागा द्या द्या अशा पद्धतीची चर्चा झाली. पंकजा ताईंची सुद्धा त्या मंत्री असताना त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. 2019 मध्ये पप्पू कागदेला केजची जागा मिळायला हवी होती, पण अचानक नवीन उमेदवार आणण्यात आला. वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पप्पू कागदेंसारख्या एका नेत्याला तिकीट त्या ठिकाणी मिळालं नाही. माननीय मोदी साहेबांनी मला मंत्री केलेला आहे, मोठी गोष्ट आहे. देशामध्ये आमचा पक्ष वाढतो आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाइज पक्ष आहे, तिथं माझ्या पक्षाला 17% मतं मिळालेली आहेत लोकसभेला. अनेक राज्यामध्ये माझा पक्ष आहे. नरेंद्र मोदींचं काम अत्यंत बाबासाहेबांच्यासाठी अत्यंत चांगलं काम आहे. पण महाराष्ट्रात आम्ही तर तुमच्या दुश्मनांचा काढलेला आहे काटा, आम्ही तर तुमच्या दुश्मनांचा, काँग्रेस राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा काढलेला आहे काटा, तरी तुम्ही का देत नाही आम्हाला आमचा वाटा? आम्ही जास्त मागत नाही, आमची जेवढी ताकद आहे तेवढी ताकद आमची आहे म्हणून आम्ही मागतो. अजूनही केस त्या संबंधामध्ये विचार व्हायला हरकत नाही, जरी सिटिंग आमदार असलाही एका बाजूला सगळा समाज माझ्या पाठीस उभा आहे, त्याचा विचार बीजेपीने करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मराठा समाजाला मी सांगतो की मराठा समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत. या महाराष्ट्रामध्ये महार, मांग, मराठा, मुसलमान जर आले एकत्र तर कोण राहतात बाकी? पण आम्हाला सर्वांना एकत्रित आणायचं आहे. ओबीसी समाजाला मला न्याय द्यायचा आहे. ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते त्यांना अगोदर कमी मिळालेलं आहे. मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण मिळत नसेल तर माननीय जरांगे पाटील यांची मागणी आहे की आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या. ओबीसी मध्ये टाका म्हटलं तर ओबीसी म्हणतात आमच्या टाकू नका. पण मराठा समाजाला आरक्षण द्यायचं कसं हे सरकारने ठरवणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही माननीय जरांगे पाटील यांच्या सोबत आहोत. आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होऊ नये अशी आमची भूमिका आहे.
आमचे माननीय शरद पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला रिस्पेक्ट आहे. सध्या त्यांच्याकडे बरेच लोक चाललेले आहेत. निवडणूक झाली की पुन्हा ते आमच्याकडे येणार आहेत. इकडे तिकीट मिळणार म्हणून तिकडे चाललेले आहेत. जावा, तिकडे जाऊन हरला की पुन्हा तुम्ही आमच्याकडे येणार याची आम्हाला कल्पना आहे. जावा, ज्यांना जायचं आहे त्यांनी जावा, पुन्हा तुम्ही या आपल्या गावात. पवार साहेब म्हणतायत 75% आरक्षण दिलं पाहिजे. चांगली गोष्ट आहे. पवार साहेब, कोर्टाने सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने 50%च्या पुढे जाऊ नका. मग जायचंच होतं तर ज्यावेळेला तुमचं सरकार होतं म्हणून सिंग त्यावेळेला का आपण गेला नाही? आपण 3-4 वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता, त्यावेळेला आपण का असं नाही केलं? तर आपण दिल्लीमध्ये संरक्षण मंत्रीपद, कृषी मंत्रीपद, अनेक मंत्रीपद आपल्याकडे होती. त्यावेळेला 75%ची मागणी आपण केली नाही. आज पवार साहेब म्हणतायत की 75% आरक्षण द्या, घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, जेवढं पाहिजे तेवढं घ्या, पण आम्हाला मतं द्या. तर ठीक आहे, 75% जर होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. पण मराठा समाजाला ओबीसी मध्ये आम्हाला आरक्षण हवं असं त्यांचं म्हणणं आहे. पण माझी सूचना आहे की त्यांच्यासाठी वेगळी कॅटेगरी करा. माननीय जरांगे पाटील यांचे माझे संबंध अत्यंत चांगले आहेत. जरांगे पाटील यांनी समाज खडबडून जागा केलेला आहे, मराठा समाज. माननीय विनायक मेटे सुद्धा होते, ते संग्राम चालवत होते. अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये ते युवकाचे नेते म्हणून ते अत्यंत ऍक्टिव्ह होते. शशिकांत पवार यांच्यासोबत ते अगोदर होते. एकदा अखिल भारतीय मराठा महासंघ आणि त्यावेळेला आमची पॅन्थर जी होती, त्या पॅन्थरने एकदा अलायन्स केला होता. काही सभांमध्ये आमच्या शिवाजी पार्कच्या शशिकांत पवार आले होते. त्यावेळेपासून आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज विनायक मेटे साहेब आपल्यासोबत नाही. मराठा समाजासाठी सातत्यानं संग्राम करणारा शिवसंग्रामचा नेता, मराठा आरक्षणासाठी मुंबईला आयोजित केलेल्या बैठकीसाठी निघालेला असताना रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये विनायक मेटे आपल्यामध्ये राहिले नाही. त्यांची आठवण इथं बीडमध्ये आल्याशिवाय राहत नाही आहे. गोपीनाथ मुंडेंची, प्रमोद महाजन यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही आहे.
पण आपल्याला हे सगळं काम करायचं उपस्थित आहे आणि आपण सर्वजण अत्यंत मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आलेले आहात. गायरान जमिनीचा प्रश्न आहे. 90चा GR बदलून तो 2014 पर्यंत करावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. गायरान जमीन ज्यांना मिळाल्या त्यांचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ऊस तोड कामगार जे आहेत त्या ऊस तोड कामगारांच्या मुलांसाठी हॉस्टेल आहे, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. त्या ऊस तोड कामगारांच्या प्रश्नांकडेही आपल्याला लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बेरोजगार मुला मुलींच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. महिलांसाठी बचत गट आहे. आता मुख्यमंत्री बहीण योजना आलेली आहे. सगळ्या महिलांनी अर्ज भरलेत का? सगळ्यांनी अर्ज भरलेत? महिन्याला 1,500 रुपये मिळणार आहेत. एकनाथ शिंदेच्या सरकारने प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये, एका दिवसाला 50 रुपये, आणि जर सरकार पुढे आलं तर पुन्हा त्यामध्ये 2-2.5 हजार रुपये आपण वाढवू आणि आपल्याला महिलांना सुद्धा आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. अशा पद्धतीनं अनेक आपले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी मी दिल्लीमध्ये आहे. दिल्लीमध्ये आपल्या दिव्यांगजनांचे प्रश्न आहेत, शेड्यूल कास्टचे प्रश्न आहेत, मुलांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न आहे. स्कॉलरशिप आपल्याला वाढवायची आहे, स्वाधार योजनेचे पैसे वाढवायचे आहे, वेळेवर स्कॉलरशिप मिळली पाहिजे यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. हॉस्टेलची संख्या वाढवायची आहे. असे अनेक प्रश्न आहेत. आपल्या बेरोजगारांसाठी अनेक योजना आहेत. MSEBच्या योजना आहेत, खादी ग्रामोद्योगच्या योजना आहेत, व्हेंचर कॅपिटल फंड आहे किंवा अशा अनेक ज्या ज्या सरकारी योजना आहेत त्यांचा योजना सुद्धा आपल्याला त्या फायदा आपल्याला उठवायचा आहे. त्यासाठी आज या ठिकाणी मी एवढीच अपेक्षा करतो, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला 8-10 जागा मिळाव्यात आणि त्याच्यामधली ती केची जागा जी आहे ती केची जागा RPIला मिळाली तर त्या ठिकाणचा उमेदवार आमचा कोण असेल तर त्याचं नाव आहे पप्पू कागदे. त्यामुळं या ठिकाणी पप्पू कागदे अत्यंत चांगल्या मताने निवडून येईल अशी अपेक्षा आहे. एक तरुणांची फौज त्याच्या पाठीशी उभी आहे आणि मला सुद्धा जी ताकद मिळालेली आहे त्याच्या पाठीमागे पप्पू अत्यंत समंजस असणारा कार्यकर्ता आहे, विचार करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्याला आमदार, तो आमदार झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कागदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कागदे साहेब तुम आगे बढ़ो.
ए भैया, मागे बढ़े.